वडाळ्यासारख्या ठिकाणी हँडपंप आहेत. आजही लोकांना स्वच्छ पाण्या पाणी पुरवठा नाहीये.
नमस्कार, मी मंगेश म्हात्रे, बहुजन शक्ती न्यूज मधून तुमचं स्वागत करतो. आज आपण आहे वडाळ्यामध्ये वार्ड क्रमांक एकशे एक्क्याऐंशी मध्ये वार्ड खुला झालेला आहे. यामध्ये एक महिलेने दावेदारी केली आहे अपक्ष म्हणून. त्यांचं नाव आहे स्मिता खंडागळे, प्रोफेसर आहेत. आपण त्या या दोन हजार सव्वीसच्या महापालिका निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण त्यांची जाणून घेऊया कोणत्या मुद्द्यांवर त्या या निवडणुकीला सामोरे जात आहे.
इच्छिते की माझा जन्म याच विभागात झालेला आहे. लहानपणापासून तर आतापर्यंत ज्या काही समस्या आहेत ह्या मी कुठे वाचलेल्या नाही आहेत किंवा ऐकलेल्या नाही आहेत. मी ते स्वतः स्वतः हे केलेलं आहे. त्यामुळे या विभागामध्ये मूलभूत सुविधा ज्या असल्या पाहिजेत त्या मूलभूत सुविधाही लोकांना मिळत नाही. आजही वडाळ्यासारख्या ठिकाणी हँडपंप आहेत. आजही लोकांना स्वच्छ पाण्या पाणी पुरवठा नाहीये. आजही तुम्ही रस्त्यांची अवस्था बघाल तर एकदम बिकट आहे. दुसरं, सत्ताधारी पक्षातील लोक इथे येतात आणि जर नगरसेवक बनतात तर त्यांचं काम आहे की प्रत्येक विभागात जाऊन, प्रत्येक गल्लीत जाऊन, प्रत्येक वाडीत जाऊन, प्रत्येक नगरात जाऊन त्यांनी काम केलं पाहिजे. मात्र हे होताना दिसत नाहीये आणि आज यामुळे मला असं वाटतं की आज महिला या रिंगणात उतरलेल्या आहेत. तर नक्कीच मला असं वाटतं की येणारा काळ हा आपला असेल, कारण लोकांना आता कळतंय की विकास हा विभागामध्ये होत नाहीये आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही जनता ही खरा जो काही फेस आहे लोकांना दाखवणार आहे आणि येणारा हा नवीन चेहरा लोक एक्सेप्ट करतायत. कारण आम्ही गेली सात ते आठ वर्ष विभागामध्ये सक्रियरित्या काम करत आहोत, ग्राउंडवर सक्रियरित्या काम करत आहोत आणि याची पोच पावती तुम्हाला जर बघायची असेल, त्याचे प्रूफ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आमचं सोशल मीडिया पाहू शकता. आम्ही अशी कामं करतो की आम्ही गटारीत उतरून कामं करतो. आज आमच्या गटारींची अवस्था एवढी भयानक आहे की गटारं भरून तुडुंब बाहेर वाहत आहेत आणि त्याच्यामध्ये आमची ही मुलं वाढत आहेत. सांगितलं तुम्हाला.
या होत्या स्मिता खंडागळे. स्थानिकांना आश्वासक चेहरा वाटतोय. समाज अपडेटसाठी पाहत राहा बहुजन शक्ती न्यूज. मंगेश म्हात्रे, मुंबई.